मिरजेत खाजगी शाळेच्या तुलनेत महानगरपालिका शाळा क्रमांक 7 सरस ठरली. वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी नृत्य, विविध कलागुणांचे प्रदर्शन करून पालकांची मने जिंकली. माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांच्या प्रयत्नातून कमी कालावधीत नावारूपाला आलेल्या महापालिका सेमी इंग्लिश माध्यम शाळा क्रमांक 7ची बालवाडी ते दुसरीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महानगरपालिका शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी रंगराव आठवले, शाळेचे जनक आणि प्रेरणास्थान योगेंद्रदादा थोरात, केंद्र समन्वयक संदीप सातपुते सर, शाळेतील शिक्षक, पालक यांनी या चिमुकल्या विद्यार्थ्याच्या कलागुणांना प्रोत्साहन दिले. खाजगी शाळेच्या तुलनेत महापालिका शाळा क्रमांक 7 ही सरस ठरली असून शाळेची सोयीयुक्त अद्ययावत इमारत तसेच सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देणारी सेमी इंग्लिश माध्यम शाळा म्हणून ओळखली जाते. आज स्नेहसंमेलनात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी नृत्यासह विविध कलागुणांचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी 56 विविध कलाकृतीयुक्त असा कार्यक्रम पार पडला. पालकांनी आपल्या चिमुकल्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देऊन मार्गदर्शन करताना स्वतःही ठेका धरला. हा कार्यक्रम पार पाडण्यात शाळेचे मुख्याध्यापक तांबोळी सर, सहाय्यक शिक्षक युवराज हुलवान, अंजुम मुल्ला, बालवाडी शिक्षिका वर्षा जाधव, अर्चना माने, हिना कौसर पिरखान, गीता थोरात तसेच राजेंद्र खिलारी यांनी मोलाची भूमिका पार पाडली. Bureau report, SBN Marathi, Miraj.